जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी हिंदू पर्यटकांवर त्यांना त्यांचा धर्म विचारून, तुम्ही हिंदू आहात का हे विचारून त्यांची तेथील अतिरेक्यांमार्फत जाणीवपूर्वक हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधार्थ, अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल तसेच सर्व हिंदू संघटनांतर्फे देगलूर बंदची हाक देण्यात आली होती. या देगलूर बंदला देगलूरमधील सर्व व्यापारी बांधवांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला आणि केंद्र सरकारला या बंदमार्फत एक विनंती करण्यात आली की पाकिस्तानचा मुद्दा वारंवार भारताला त्रास देत आहे, तो मुद्दा शेवटचा एकदाचा संपून टाकण्यात यावा असे केंद्र सरकारला या बंदच्या माध्यमातून सांगण्यात आले. या बंदमध्ये सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवल्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.